नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आज CET सेलमार्फत एक मॅसेज जातो आहे. त्या मॅसेजचा नेमका अर्थ काय आहे ते डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्यातील बहुतांश विद्यार्थ्यांना CET सेलचा एक मॅसेज जातो आहे. तो मॅसेज अशा प्रकारचा आहे: "Dear candidate, kindly refer to notice number 5 published on website CET Cell Mumbai." आता CET सेलची ऑफिशियल वेबसाईट जर आता आपण ओपन केली तर आजची त्या ठिकाणी एक नोटीस आलेली आहे आणि त्या नोटीसमध्ये PCB ग्रुपची CET देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी प्रॅक्टिससाठी म्हणून CET सेलनी एक मॉक टेस्ट अवेलेबल करून दिलेली आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जी काही CETची एक्झाम होणार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्या CET एक्झामची प्रॅक्टिस विद्यार्थ्यांना अगोदरच व्हावी म्हणून CET सेलनी एक मॉक टेस्ट अरेंज केलेली आहे. आता ही मॉक टेस्ट संपूर्ण विद्यार्थ्यांना देणं बंधनकारक आहे का? तर असं काही नाही. जे विद्यार्थी इच्छुक असतील, ज्या विद्यार्थ्यांना ही मॉक टेस्ट द्यायची आहे, ते विद्यार्थी CET सेलची ऑफिशियल वेबसाईट उघडू शकतात. त्यामध्ये आजची जी काही नोटीस आलेली आहे 7 तारखेची, ती ओपन करू शकतात. त्याच्यामध्ये PCB ग्रुपच्या मॉक टेस्टची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून जी काही मॉक टेस्ट आहे ती विद्यार्थी त्या ठिकाणी देऊ शकतात आणि ती प्रॅक्टिस मॉक टेस्ट विद्यार्थी दिल्यानंतर CET सेलमार्फत त्याचा रिझल्टसुद्धा दाखवला जाणार आहे. येणाऱ्या एक्झामची अगोदरच प्रॅक्टिस म्हणून CET सेलनी एक चांगलं पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे आणि त्या संदर्भातलाच मॅसेज विद्यार्थ्यांना या ठिकाणी गेलेला आहे. काही विद्यार्थ्यांना ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेण्याविषयीचा सुद्धा मॅसेज जाताना आपल्याला पाहायला मिळतो. परंतु आत्ता जो काही लेटेस्ट मेसेज जातो आहे तो मॉक टेस्ट संदर्भातला असू शकतो, कारण या व्यतिरिक्त आज दिवसभरात CET सेलच्या वेबसाईटवर आत्तापर्यंत तरी कुठली नोटीस आलेली नाही. येणाऱ्या काळामध्ये जर नोटीस आली तर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करून घेऊ शकतात आणि जी काही नोटीस आलेली आहे तीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या नोटीसमध्ये मॉक टेस्टची लिंक आहे. विद्यार्थी त्या लिंकवर क्लिक करून प्रॅक्टिस टेस्ट CET सेलची त्या ठिकाणी देऊ शकतात. तुर्तास एवढीच अपडेट CET सेलच्या वेबसाईटवर आलेली आहे. यानंतरच्या जर काही अपडेट आली तर आपण विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिलेला आहे. त्या नंबरला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.